नमस्कार, Knowledge Basket India मध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. दोन हजार तेवीसमध्ये असलेल्या सर्व ग्रहणांची माहिती मी तुम्हाला दिली होती आणि त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद देखील दिला होता. तर असाच एक छानसा व्हिडिओ आज मी घेऊन आलेले आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. तर आपला आजचा हा जो व्हिडिओ आहे तो सगळ्यांसाठी महत्त्वपूर्ण आहे, गर्भवतींसाठी जास्त महत्त्वपूर्ण आहे, कारण गर्भवती ज्या दोन हजार चोवीसमध्ये ज्यांची pregnancy सुरू झालेली आहे आणि त्यांच्या पोटात बाळ आहे, मग त्यांच्यामध्ये बऱ्याच गोष्टी, बऱ्याच शंका कुशंका असतात, त्यासाठी हा व्हिडिओ खूप जास्त महत्त्वाचा होणार आहे. आता ग्रहणासंदर्भात थोडक्यात माहिती तुम्हाला सांगते. ग्रहण ही एक खगोलीय भौतिक घटना आहे, त्यामुळे सायंटिफिकदृष्ट्या, शास्त्रीयदृष्ट्या ग्रहणाचा तुमच्यावर, तुमच्या बाळावर कुठलाही शुभ आणि अशुभ प्रभाव पडत नाही. परंतु ज्योतिषशास्त्राप्रमाणे ग्रहणाचा विपरीत परिणाम मानवी जीवनावर पडतो असं सांगितलं जातं. सूर्यग्रहण, ज्या वेळेला चंद्रमा, ज्या वेळेला चंद्र हा सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो त्यावेळेला लागतं सूर्यग्रहण. मैत्रिणींनो, ग्रहणांचा सूतक काळ ग्रहण चालू होण्याच्या काही तास आधी लागतो. जसं की सूर्यग्रहणाचा सूतक काळ हा बारा तास आधी लागतो आणि चंद्रग्रहणाचा सूतक काळ ग्रहण चालू झाल्यापासून नऊ तास आधी लागतो. ग्रहणाचा सूतक काळ हा देखील ज्योतिषशास्त्राप्रमाणे अशुभ मानला जातो. पुढचं जे सूर्यग्रहण, दुसरं सूर्यग्रहण लागणार आहे ते लागणार आहे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आणि पंचांगानुसार हे सूर्यग्रहण देखील भारतामध्ये दिसणार नाही. त्यामुळे भारतामध्ये दोन ऑक्टोबर म्हणजे गांधी जयंतीला लागणारं सूर्यग्रहण देखील पाळायचं नाहीये. हे ग्रहण दिसणार आहे अमेरिका, अर्जेंटिना, दक्षिण अमेरिका आणि अटलांटिक महासागरामध्ये. आत्तापर्यंतच्या माहितीनुसार आणि पंचांगानुसार हे ग्रहण आपल्या भारतामध्ये दिसणार नाहीये. आता तुम्हाला कळलं असेल की दोन हजार चोवीसमध्ये कुठलंही ग्रहण भारतामध्ये मान्य होणार नाहीये, त्यामुळे गर्भवतींना घाबरून जाण्याची बिलकुल आवश्यकता नाहीये आणि कुठलंही ग्रहण जे दोन हजार चोवीसमध्ये दिसणार आहे ते पाळण्याची देखील गर्भवतींना गरज नाही. माहिती आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Knowledge Basket India ला सबस्क्राईब करा. Thank you.